नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, फायनली गुड न्यूज आली, म्हणजेच काय, पोलीस भरतीला सुरुवात झाली. मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची वेबसाईट जी आहे पूर्णपणे ऑन झालेली आहे. फॉर्मची जी काय आपली वेबसाईटची जी काय पूर्णपणे लिंक आहे तीसुद्धा ऑन झालेली आहे. एक रिक्वेस्ट करेन मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरती यावर्षी करायची आहे तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. शेवटच्या दिवसाचा वाट पाहू नका, कारण की जर तुम्ही याच्या आधी जर हिस्ट्री पाहिली मित्रांनो तर S S C G D जर तुम्ही वेबसाईट बघितली असेल तर पंधरा ते वीस दिवसामध्ये एस एस सी जी डीची वेबसाईट जी ती बंद झाली होती. त्याचं कारण असं होतं मित्रांनो, जास्त ट्रॅफिक. त्याचप्रमाणे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या जे महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत यामध्ये मोठ्या संख्येने यावर्षी फॉर्म भरणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन, जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला फॉर्म भरता येईल तो फॉर्म भरून घ्या. परंतु मित्रांनो, फॉर्म भरण्याआधी या पोलीस भरतीच्या वेबसाईटवरती काही आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, काही आपल्याला महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबद्दल आपल्याला डबल फॉर्मबद्दल ही एक खूप महत्त्वाची सूचना इथं दिलेली आहे. म्हणजे भरपूर मुलांचा प्रश्न होता की सर डबल फॉर्म भरू शकतो का, त्याच्याबद्दलच ही अपडेट आहे. पूर्णपणे ऑफिशियल अपडेट आहे आणि पूर्णपणे ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा ही अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे अपडेट आणि बाकीच्या सूचना काय आहेत हे पाहण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, एस एस जी डी याच्याबद्दल जर अधिक नॉलेज हवं असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर जास्त वेळ न घेता मी डायरेक्टली आपल्या जे काही व्हिडिओ आहे त्याच्या मुद्द्यावरती येणार आहे आणि ही जी पी डी एफ आहे ह्या ज्या सूचना आहेत तुम्हाला कुठे मिळतील, काय मिळतील हे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला मित्रांनो सांगेल. तर तुम्ही ते मित्रांनो बघू शकता की अर्जदाराने अर्ज भरण्यापूर्वी खालील सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात असं डायरेक्टली इथं लिहिलेले आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिली जी सूचना आहे मित्रांनो, यामध्ये त्यांनी काय सांगितलं की अर्ज भरण्यापूर्वी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट आपण म्हणू शकतो किंवा रहिवासी दाखला, ह्या गोष्टी जे म्हणजे जेवढेही याच्या आधी मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगितला होता मित्रांनो की जाहिरात निघायच्या आधी तुम्ही सगळे सर्टिफिकेट काढून घ्या. काढले असेल तर बेस्ट आहे, नसतील काढली तर मित्रांनो कुठेतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अधिवास प्रमाणपत्र, क्रीडा प्रमाणपत्र, जर तुम्ही स्पोर्ट्स कोट्यातून जर तुम्हाला आरक्षण घ्यायचं असेल तर तुमचं क्रीडा प्रमाणपत्र, त्याच्यानंतर शैक्षणिक प्रमाणपत्र म्हणजे तुमची ज्यावेळी ही दहावी बारावीची ग्रॅज्युएशन जे काही शैक्षणिक तुमचे असतील ते सगळे तुम्ही काढून घ्यायचं आहे, त्याचे झेरॉक्स करायचे आहेत, म्हणजे सगळे रेडी ठेवायचे मित्रांनो. जातीचे प्रमाणपत्र तसेच एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी आहेत अर्हतेनुसार.
तयार ठेवावे. म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर नॉन क्रिमिनल आणि तुमचं एन सी सीचं सर्टिफिकेट. आता मित्रांनो एन सी सीबद्दल एक वेगळी अपडेट आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन. ते जर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिजे असतील तर मित्रांनो सिम्पल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्ही एन सी सी केलेली आहे आणि त्यासोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. ही झाली पहिली अपडेट म्हणजे पहिला पॉईंट. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, अर्जदाराने त्याचा ईमेल I D व मोबाईल नंबर काळजीपूर्वक निवडावा. हे मित्रांनो का सांगितले की याच्यापूर्वीही आपली महाराष्ट्रातील मुलं खूप चुका करतात. आपला मोबाईल नंबर असा देतील की आत्ता तो चालू असेल आणि काही दिवसांनी तो चेंज झालेला असतो किंवा भरती संपण्याआधीच तो चेंज झालेला असतो आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करताना पोलीस डिपार्टमेंटला किंवा जे काही पोलीसचं जे काही बोर्ड आहे त्यांना कुठेतरी त्याची आपण म्हणू शकतो की काही गोष्टी पूर्तता न केल्यामुळे संपर्क करण्यास बाधा येतात. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला जो आपला मोबाईल नंबर आहे तो परमनंट, जर तुमच्याकडे परमनंट नसेल ना, तुमच्या घरातल्या कोणाचा तरी असा मोबाईल नंबर द्या जो परमनंट असेल आणि तुमचा मेल I D जे ज्याच्या ज्याच्यातून तुम्हाला पोलीस डिपार्टमेंट आणि तुम्ही कुठेतरी कनेक्ट राहाल. तर अशा प्रकारचे तुमची दोन्ही गोष्ट काळजीपूर्वक निवडायचे मित्रांनो. भरती संदर्भात सर्व माहिती नोंदवलेल्या ईमेल I D व मोबाईल नंबरवर पुरवण्यात येईल. म्हणजे भरती संबंध संदर्भात सर्व माहिती नोंदवलेल्या ईमेल I D व I D मोबाईलवर पूर्ण येईल. म्हणजे तुमची जशी ही तुम्ही जेव्हा फॉर्म भराल, तुमचं आपण म्हणतो ॲडमिट कार्ड, त्याच्यानंतर तुमचं फिजिकलची डेट, त्याच्यानंतर तुमचं मेडिकलची डेट, जेवढ्याही जे काही अपडेट असेल तुम्हाला ह्या दोन गोष्टींवरतीच येणार आहे. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टींची पूर्णपणे काळजीपूर्वकच निवडायचं आपल्याला. तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, अर्जदारास सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, अर्जदारास पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफ तर अशा एकूण तीन पदासाठी एकाच घटकात किंवा तीन वेगवेगळ्या घटकात आवेदन सादर करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो तुम्ही इथं लक्षात द्या की तुम्ही दोन फॉर्म भरू शकता, दोन काय तीन फॉर्म भरू शकता, परंतु ह्या तीन फॉर्ममध्ये तीन म्हणजे तुमचं पोलीस शिपाई, समजा तुम्ही सातारा जिल्हा किंवा मुंबई किंवा पुणे याच्यामध्ये फॉर्म भरताय, समजा तुम्ही पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई अशा तीन पदांसाठी या तुम्ही एकाच जिल्ह्यात फॉर्म भरू शकता. म्हणजे समजा तुम्ही मुंबईसाठी ट्राय करताय, मुंबईच आपण एक्झाम्पल घेऊया, तर मुंबईमध्ये तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस चालक आणि सशस्त्र पोलीस या तिन्ही घटकांमध्ये फॉर्म भरू शकता. परंतु किंवा अजून एक पॉईंट लक्षात घ्या मित्रांनो, किंवा तीन वेगवेगळ्या घटकात आवेदन अर्ज सादर करण्यात येईल. म्हणजे तुम्ही तीन वेगवेगळ्या जिल्ह्यात सुद्धा फॉर्म भरू शकता ह्या तीन पदांसाठी, परंतु मित्रांनो एकाच घटकात एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त आवेदन सादर करता येणार नाही. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, एका जिल्ह्यात एका जिल्ह्यात मित्रांनो एकाच पदासाठी, म्हणजे सम-, समजा तुम्ही मुंबईसाठी ट्राय करताय आणि तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबलसाठी तुम्ही डबल आवेदन करू शकणार नाही. हा पॉईंट अजून एकदा मित्रांनो पूर्णपणे समजून घ्या की समजा तुम्ही मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये फॉर्म भरणार असाल किंवा तुम्हाला तुमच्या डोक्यात असेल की तुम्हाला डबल फॉर्म भरायचे, तर तुम्ही डबल फॉर्म भरू शकता. परंतु कुठे? तुमचं पोलीस शिपाई, चालक आणि एस आर पी एफ ह्या तीन पोस्टसाठी तुम्ही एका जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता किंवा तीन वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. परंतु एकाच जिल्ह्यामध्ये एकाच पदासाठी म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलसाठी तुम्ही डबल फॉर्म भरू शकत नाही आहे. याचा अजून एक अर्थ काय होता मित्रांनो, की तुम्ही बाकीच्या तीन जिल्ह्यांमध्ये पोलीस कॉन्स्टेबलसाठी फॉर्म भरू शकता. जसं मित्रांनो तुम्हाला याच्या आधी मी व्हिडिओ केला होता, जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्ही बेस्टच राहील, नसेल पाहिला तर पुन्हा पाहिला तर तो व्हिडिओ पहा आणि त्याच्यानंतरच फॉर्म भरायचा विचार करा. तुम्हाला जिल्हा कोणता निवडायचा आहे त्यासाठी तो व्हिडिओ पाहिल्यानंतर हा व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतरच फॉर्म भरा. तर मित्रांनो तुम्हाला लक्षात आलं असेल की तुम्ही डबल फॉर्म भरू शकता, कशा प्रकारे भरू शकता आणि काय हे पूर्णपणे क्लिअर केलेलं असेल. अजूनसुद्धा तुम्हाला क्लिअर झालं नसेल, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे nine six one nine six one eight five double eight, याच्यावरती डायरेक्ट व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला पूर्णपणे जसाही वेळ मिळेल कॉल करून सांगेन कशा प्रकारे काय हे मॅटर आहे ते. नेक्स्ट आहे, अर्जदारास प्रत्येक अर्जासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे अनिवार्य आहे. जसं म्हणजे तुम्ही जेवढीही फॉर्म भराल मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की खुल्या प्रवर्गासाठी साडेचारशे रुपये फी आहे आणि बाकी कास्टसाठी वेगळी फी आहे. तर तुम्ही जेवढेही फॉर्म भराल प्रत्येक फॉर्मसाठी साडेचारशे फी आकारली जाईल. दहा फॉर्म भरले तुमचे साडेचार हजार जातील, वीस फॉर्म भरले तर जवळजवळ तुमचे नऊ हजार रुपये जातील असं म्हणायला काही हरकत नाही आहे. परीक्षेची निश्चित तारीख ही संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. म्हणजे तुमची जी काही परीक्षा असेल मित्रांनो, ही जी परीक्षा आहे तुम्हाला ॲडमिट कार्ड असेल, जे काय असेल तुम्हाला जे काही ऑनलाईन आहे त्याच्यावरती तुम्हाला पूर्णपणे निश्चित करता येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही इन्स्ट्रक्शन होते, अशा प्रकारे ह्या महत्त्वाच्या सूचना होता आणि अशा प्रकारे ही डबल फॉर्मबद्दल अपडेट होती. आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करू शकता, परंतु चॅनल सबस्क्राईब करा हे नक्की मी सांगेन. जोपर्यंत तुम्हाला वर्दी मिळत नाही तोपर्यंत हा चॅनल सबस्क्राईब करा. ज्या दिवशी वर्दी मिळेल मी सांगेल बिंदास अनसबस्क्राईब करा, मला त्याचा आनंद आहे. तर मित्रांनो हे जे अपडेट आहे, ही जी पी डी एफ तुम्हाला कुठे मिळेल मी थोडक्यात सांगेन. सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या पोलीस भरतीच्या वेबसाईटवरती असेल महापोलीस डॉट कॉमवरती, इथे गेल्यानंतर सिम्पल तुम्हाला आटा अशा प्रकारे एक पूर्णपणे एक इंटरेस्ट इंटरफेस येईल. तिथे तुम्हाला पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस याच्याबद्दल एक टॅग येईल, त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोडं खाली यायचं आहे, ऑनलाईन अर्ज प्रणाली याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून थोडं खाली डाऊन करायचं आहे. डाऊन आल्यानंतर तुम्हाला महत्त्वाच्या सूचना याच्यावरती क्लिक करायची, ही पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज लाईक करा. त्यासोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओसह, अशा एका विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.